आम्हाला बाभुळगावची हलगी फक्त ऐकवता, ती हलगी कशी वाजवायची हे शिकवा. आणि म्हणून सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज थोडंसं मी इंजुर्ड झालेलो आहे. माझं ऑपरेशन झालेलं होतं आहे, सध्या टाके तोडलेले आहेत पायाचे, परंतु बसल्या बसल्या आपल्या सर्वांची इच्छा पूर्ण करावी आणि माझ्यासारखा किंवा हलगी सम्राट विठ्ठल अण्णा मोरे ज्यांनी मायकल जॅक्सनला नाचवलं ते माझे वडील यांच्या हलगीची झलक अशीच महाराष्ट्रात देशात इतरांनी कोणीतरी वाजवावी अशी आमची मनोमन इच्छा आहे मोरे फॅमिलीची. आणि म्हणून आज आम्ही तुम्हाला हलगी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण आज हलगी समजून घेऊयात. अगोदर हलगीला काय साहित्य लागतं. हलगीचे दोन प्रकार आहेत. सध्या सगळीकडे ही फायबरची हलगी असते, त्यामध्ये वीस पासून वीस चार, एकवीस, एकवीस चार, बावीस अशा पद्धतीच्या साईज आहेत. पण नव्याण्णव टक्के आत्ता वीस चार किंवा एकवीसची हलगी सगळीकडे वाजवली जाते. आणि मग आमचे वडील विठ्ठल अण्णा मोरे यांनी जी हलगी वाजवली किंवा त्यांचे गुरु कैलासवासी रामभाऊ मोरे यांनी जी हलगी वाजवली ती कातडी हलगी होती. त्या कातडी हलगीचा आवाज जरी इतर चाळीस हलग्या वाजल्या तरी दोन हलग्या एक समान असायच्या. अशा पद्धतीचे विठ्ठल अण्णा मोरे, रमेश मोरे आणि कैलासवासी रामभाऊ मोरे यांनी कातडी हलगी वाजवली. परंतु वातावरण बदलत गेलं, परिस्थिती बदलत गेली आणि त्यामुळं हलगीचा प्रकार बदलला. आणि ज्यावेळेस आमचे वडील महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी दिल्लीला स्पर्धेला वाजवायला गेले त्यावेळेस ही कातडी हलगीऐवजी फायबरची हलगी निर्माण केली आणि त्यातून हलगी तयार झाली. शिवाय आज ही हलगी वाजवण्यासाठी साहित्य लागतं, वाजवायचं साहित्य लागतं. आपण जर कुठलंही इन्स्ट्रुमेंट वाजवायचं म्हटलं तर त्याला वाजवण्याचा एक प्रकार असतो, वेगवेगळ्या चाली असतात. या महाराष्ट्रामध्ये शंभर लेझिमच्या चाली महाराष्ट्रात फक्त विठ्ठल मोरे आणि रमेश मोरे किंवा मोरे परिवारातील सर्व सदस्य वाजवतात, शंभर चाली. या सगळ्या चाली आम्ही तुम्हाला मी दररोज वेगवेगळ्या पद्धतीने शिकवणार आहे. मी सुद्धा एका हायस्कूलवरती, फार मोठ्या नावाजलेल्या हायस्कूलवरती शिक्षक म्हणून काम करतो, परंतु एक कलेची आवड आहे. पगार मिळतो पण या हलगीतून जो मान मिळालेला आहे, आमची जी प्रगती झालेली आहे ती मी हळूहळू तुम्हाला सांगत जाईल. परंतु आता म्हणतात ना, माशाच्या पिलाला पोवायला शिकवावं लागतं. हा माझा दीड वर्षाचा मुलगा आहे, इंद्रा तो चांगल्या हलगीवाल्याला जी चाल येत नाही ती साधी चाल वाजवतो किंवा कावडीची चाल वाजवतो, तिचा सुद्धा व्हिडिओ आपण टाकणार आहोत. परंतु आज आपण जे बघणार आहोत ते मूळ म्हणजे काय आहे की तुम्हाला हलगी कशी वाजवायची, हलगी शिकवायची. मग काय हलगी एका दिवसात येणार नाही आणि मी सुद्धा एका दिवसात शिकवू शकणार नाही, पण मी जे काय तुम्हाला शिकवतोय, जी काय चाल वाजवलेली आहे ती चाल तुम्ही घरी ज्यांना कुणाला आवड आहे त्यांनी ती चाल रोज एक अर्धा तास एक तास जर प्रॅक्टिस केली रोज आठ दिवस, तर तुम्ही फार चांगले हलगी वादक होऊ शकता. जगप्रसिद्ध हलगी सम्राट विठ्ठल अण्णा मोरे ज्या पद्धतीने हलगी वाजवतात, हलगीवाल्यांना इतर महाराष्ट्रात खूप हलगीवाले आहेत, आम्ही त्यांचा सुद्धा आदर करतो, कलेचा आदर केला पाहिजे. पण माझ्या जीवनात आणि महाराष्ट्रामधले जेवढ्या जेवढ्या लोकांनी, भारतातल्या जेवढ्या जेवढ्या लोकांनी या विठ्ठल अण्णा मोरे, रमेश मोरे किंवा मोरे फॅमिलीतले हलगी किंवा बाबुळगावची हलगी वाजवायला सांगितली, त्या त्या लोकांना माहिती पडलं की महाराष्ट्रात अशी हलगी कोणीही वाजवलेली नाही. या हलगीची परंपरा आमच्याकडे कशी आली, हलगी आम्ही कशी वाजवायला शिकलो, याचा सुद्धा सगळा इतिहास आम्ही तुम्हाला हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तत्पूर्वी हलगीचे दोन प्रकार असतात, मी सांगितलं, एक कातडी हलगी आणि एक ही फायबरची हलगी. आमच्याकडे फायबरची हलगी नव्हती, कातडी हलगी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ती कशी वाजवली, कशी असेल, कशी होती, कशी तिला गरम केली जायची हे सांगणार आहे. तत्पूर्वी ही हलगी आमच्या हातात कशी आली, ज्यावेळेस आमचे वडील आणि आमचे चुलते लक्ष्मण मोरेंचा मुलगा आणि कैलासवासी रामभाऊ मोरेंचा मुलगा ज्यावेळेस दिल्ली वारी करायला गेला वाजवायला, त्यावेळेस ती काताडी हलग्याऐवजी त्या ठिकाणी दिल्लीमध्ये हलग्या कशा गरम करायच्या किंवा कशा तापवायच्या म्हणून ह्या फायबरच्या हलग्या बनवल्या. पण ह्या फायबरच्या हलग्या बनवत असताना त्या सुद्धा काताड्याला कमी नव्हत्या, कारण काताड्याची हलगी कैलासवासी रामभाऊ मोरेंच्या हातात किंवा त्यांचा मुलगा रमेश मोरे, विठ्ठल मोरे, पुतणे इतर पुतणे जे आहेत त्यांच्या हातात बांगडीचा आवाज येईल तशी खळ वाजायची. आणि मग ही फायबरची हलगी सुद्धा आमच्याकडं त्याच पद्धतीने वाजते. जर अशा पद्धतीचा हा आवाज आहे आणि हा आवाज कसा काढायचा तुम्हाला हे शिकवायचं आहे मला. त्या अगोदर या आपण हलगी तुम्हाला मी सांगितलं हलगीचे प्रकार आहे. यामध्ये ही हलगी आपल्याकडं वीसची हलगी आहे बघा, आणि वेगवेगळ्या पद्धतीचे अठ्ठावीस, चाळीस, कुणाचे पंचवीस, पस्तीस, तीस असे नट असतात. जेवढे जास्त तुम्हाला आटे असतील, नट असतील, तेवढी जास्त आपल्याला हलगी आवळता येते. आणि ही वीजची हलगी आहे, हिला जवळजवळ तीस पस्तीस नट आहेत, कातडी बेल्ट आहे. आणि ह्या गाडीचा जे पाटा असतो त्याची ही बनवलेली ओरिजिनल पाट्याची हलगी आहे. हिला किती आवळलं तरी ही हलगी वाकत नाही किंवा अशी दुमती तिमती होत नाही. आणि या हलगी सध्या यात्रेचा पिरियड असल्यामुळं हलगी अनेक वेळा वाजवलेली आहे, फार खाली आलेली आहे. ही जर हलगी वरती नेली तर तुमचा डीजे पण बंद पडतो. अशी बाभुळगावची हलगी आहे. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. बघा, आमच्या चुलत्यांनी वाजवलेलं आहे, वडिलांनी वाजवलेलं आहे, आमचे चुलत भाऊ असतील, सगळ्यांनी ती हलगी वाजवलेली आहे. मग या हलगी वाजवण्यासाठी आपल्याला दोन साहित्य महत्त्वाचे असतात. याला म्हणजे प्रत्येकाच्या महाराष्ट्रात किंवा भारतात जे जे वाजवतात हलगी त्यांच्याकडे वेगवेगळे हलगी वाजवायचे वेगवेगळे कलाकार वेगवेगळ्या पद्धतीने यांना नावं ठेवतात किंवा म्हणतात या काड्यांना. तर तर हे आम्ही काय म्हणतो हिला, काही लोक ह्याला छडी म्हणतात, आम्ही ह्याला काडी म्हणतो. ही यताची काडी असते, दहा रुपयाला मिळते फायबरच्या दुकानामध्ये. आणि हे आम्ही टिपरू म्हणतो, याला काय जण वेगवेगळ्या पद्धतीची नावं पाडतात. आता हे थोडंसं जाड आहे, पण याच्यापेक्षा असं गोळून गोळून छोटं छोटं केलेलं हे टिपरू असतं. ही काडी, हे टिपरू, याला छडा म्हणतात किंवा छडी म्हणतात. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भाषेत, मराठी भाषा वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी आहे. तर मग ही आपल्याला आवश्यक असते. ही जी काडी आहे, आम्ही जी काडी म्हणतो, अशी दोन चिमटीत अशी धरायची आणि अशी धरल्यानंतर हे मधलं बोट आहे ते वरती ठेवायचं आणि हे जे करंगळीच्या शेजारचं बोट आहे त्याच्यामध्ये ही दोन वरती बोट बघा, ही जरा अशी अंग काडी धरायची, मोकळी काडी पडते. काही जण अशी धरतात चिमटीत, तर ती काडी वाजवा येत नाही. ही काडी अशीच पकडायची, अशी नाही पकडायची. ह्या दोन बोटांनी आणि ह्या बोटावर ठेवायची आणि ही अशी मोकळी. बघा त्याचा आवाज, ही मोकळी काडी असा आवाज, मोकळा आवाज मारते. पण हीच जर काडी तुम्ही अशी केली, अशी वाजवली, भरपूर ताकद लावावी लागते आणि याला ताकद लावायची गरज पडत नाही, अशी मोकळे आवाज येतो. ताशा पण कमी वाजतो या हलगीच्या पुढं बाभुळगावच्या. बाकी याचं मला माहीत नाही, सगळ्या कलाकारांचा मला आदर आहे. अनेक जण शिकायला येतात, त्यांना शिकवायला सुद्धा आपण मागं पुढं केलं. आमच्या वडिलांनी अनेक हलगीवाले तयार केलेत. अकलूज असेल, माळशिरस असेल, पुढं फोंडशिरस या भागात सगळीकडे अनेक जण पप्पांचं आमच्या मार्गदर्शन घेतात. आणि हे टिपरू आता काही जण असं धरतात चार बोटांनी, मी किंवा माझा चुलत वडील या पद्धतीने पकडतो, असं चिमटीत पकडायचं, असं पण नाही पकडायचं, असं पण नाही वाजवायचं. हे अशी दोन बोटं खालची, त्याला सपोर्ट केला पाहिजे. बघा आता तबला ज्या पद्धतीने आपण तबल्याचे बोल असतात तसे हलगीचे सुद्धा अनेक बोल आहेत. मी सांगितलं की आमचे वडील माझा चुलता रमेश मोरे शंभर चाली वाजवतात विलेजिमच्या. मग आता ही आपलं काड्या कशा पकडायच्या इथपर्यंत आपण शिकलेलो आहे. तर या हलगीवरती जिथं बेल्ट आहे त्या नटाच्या पुढं आपल्याला हा जो डावा हात आहे वरती ठेवायचा आणि पकडायला सांगितलंय तसं मी तुम्हाला हे असं पकडायचे, असे हे असं जवळजवळ आपण चंबेल म्हणतो ह्याला, चार चंबेल असं चार बोटाचं अंतर घ्यायचं, बरोबर ही काडी इथं पडली पाहिजे. कुठं आपल्या डाव्या हातात हात जर वर हलगीवर ठेवला तरी चार बोटाच्या बाजूला इथं मध्ये पण आहे असा आवाज येतो मध्ये, पण हा आवाज जर पडलेला बरोबर चार बोटं सोडून काडीचा आवाज पडला पाहिजे. आणि ह्या टिपऱ्याचा आवाज हा इथं नाही टाकायचा, तो उजव्या बाजूला इथं पण चार बोटाच्या अंतरावर पडला पाहिजे. मग कसं, हो एक दोन एक दोन. हलगी कशी शिकायची आपण शाळेमध्ये डान्समध्ये, आता मी शाळेत शिकवतो, एक दोन वर तुम्हाला शिकावं लागणार. एक म्हणलं की जो डावा हात आहे त्याची काडी, दोन म्हणलं दोन, एक दोन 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 तीन चार एक दोन तीन चार एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक. आता जे नवीनच सुरुवात करतायत फक्त आवड आहे म्हणून त्यांनी एक दोन वर एक काउंट एक दोन एक दोन एक दोन. आज ज्यांना खरं थोडी कलाकार आहेत त्यांना वाजवायला येतं पण जमत नाही, वाजवायला जमत नाही, शिकायचं. हलगी माहिती आहे, कसं वाजवायचं माहिती आहे, टेपरी कुठं मारायची माहिती आहे, त्यांनी एक दोन तीन चार पाच.
आजच्या भागामध्ये आपण एवढं शिकणार आहे. काय जर मला तुम्हाला जर मी ही हलगी शिकवतो, पिलो पिलो थांब, आपण नंतर पुढचा व्हिडिओ टाकू दोघाचा वाजवलेला. एक मिनिट ऐक, ऐकायचं सगळं शांत बसून तो व्हिडिओ चालू आहे. जर तुम्हाला मी वाजवलेली हलगी आवडली किंवा मी शिकवलेली हलगी जर आवडली तर भगवान मोरे हलगी सम्राट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून जास्तीत जास्त कलाकारापर्यंत ही हलगी पोचवा. सर्वसामान्य जो काही कलाकार आहे ज्याला आवड आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी रजा घेतो. जय हिंद.